News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
महावितरण कंपनीचे ठेकेदार सचिन देशमुख कॉन्ट्रॅक्टर यांनी कर्मचाऱ्यांची फसवणूक करून कर्तव्यातून कमी केल्यामुळं कर्मचाऱ्यांवर अन्याय झालाय. तीन महिन्याचा थकीत पगार नाही, वाढीव फरक नाही, दिवाळीचा बोनस नाही, यातून कर्मचारी वैफल्यग्रस्त झालेत. गेल्या काही वर्षापासून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवर आता उपासमारीची वेळ आल्यानं चाळीसगाव महावितरण कंपनीच्या कार्यालयात महेंद्रसिंग पाटील या कर्मचाऱ्यानं अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळावर असलेल्या पोलिसांनी अत्यंत तत्परता दाखवत या कर्मचाऱ्याच्या हातातील पेट्रोलची बाटली हिसकावून त्यांना आत्मदहन करण्यापासून रोखले, म्हणून मोठा अनर्थ टळला, अन्यथा या कर्मचाऱ्याची गंभीर भाजण्याची शक्यता होती. यानंतर पोलिसांनी या कर्मचाऱ्यांची महावितरणच्या अधिकाऱ्यांशी भेट घालून दिली व सविस्तर चर्चा घडवून आणली. यामुळे काही प्रमाणात या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्याचं सांगितलं जाते. मात्र पोलीस प्रशासनानं सतर्कता तत्पर दाखवली नसती तर मोठा अनर्थ घडला असता, हे मात्र निश्चित.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.